गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंग्रज काळातले गव्हर्नर जनरल अँड व्हाईसराय. तर मित्रांनो, रोहिलखंड प्रकरण 1772 ते 85, 1785च्या काळात घडलेलं, हे कोणाच्या कारकिर्दीत घडलं होतं? वॉरन हेस्टिंगच्या. चेतसिंग प्रकरण कोणाच्या काळात घडलं होतं? वॉरन हेस्टिंग्स. नंदकुमारची फाशी कोणाच्या काळात? वॉरन हेस्टिंग्स. अवधच्या बेगमचे प्रकरण कोणाच्या काळात? वॉरन हेस्टिंगच्या काळात. 1772मध्ये टिंबटिंब यांची पदे रद्द करून महसुलाचे प्रशासन थेट गव्हर्नर आणि परिषद यंत्रणे नियंत्रणाखाली दिले. नायब दिवाण. 1878मधील व्हर्नाक्युलर प्रेस ॲक्ट कोणी रद्द केला? Lord Lytton. Viceroy यांच्या सल्लागार मंडळास काय म्हणत असत? Viceroy council. Lord Mayo यांच्या संदर्भात हेही विधान सत्य आहे, ते कोणते? त्यांना कारागृह सुधारण्यात स्वारस्य होते. लॉर्ड मेयोचं उदाहरण आहे. अफगाणिस्तानचे अमीर शेर अली यांच्याशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. एक कैद्याने त्यांची हत्या केली लॉर्ड मेयोची. काशी येथे विश्व हिंदू विश्वविद्यालय स्थापना समारंभ कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाला? हजर होते ते लॉर्ड हार्डिंग. हिंदू विश्वविद्यालयाची स्थापना लॉर्ड हार्डिंग्स. हा राज्यसेवा मुख्य परीक्षेला आला 2022ला मित्रांनो. लॉर्ड डॅश डॅशने देशभर मिठावर एकसारखा कर लावला. लॉर्ड लिटन यांनी. कोणत्या गव्हर्नरने जनसामान्याच्या शिक्षणात आस्था दाखविली? लॉर्ड डलहौसी. कोणत्या गव्हर्नरने स्थानिक भाषेच्या शाळा उघडल्या होत्या? लॉर्ड डलहौसी. जास्तीत जास्त लोकांना शिक्षण द्यायचे होते असे कोणते गव्हर्नराची इच्छा होती? लॉर्ड डलहौसी. प्रोत्साहनामुळे बंगाल, बॉम्बे आणि पंजाब येथील स्थानिक सरकारांनी स्थानिक शिक्षणाला उत्तेजन दिले, हे कोणाच्या काळात? लॉर्ड डलहौसी. तैनाती फौज धोरणानुसार वॉरन हेस्टिंग्जने औंधच्या नवाबाला खालीलपैकी कोणाच्या विरोधात लष्करी मदत दिली होती? रोहिल्ला.
सप्टेंबर 1816मध्ये पेंढारींना दडपून टाकण्यासाठी कोर्ट ऑफ डायरेक्ट्सची मंजुरी कोणी घेतली? Lord Hastings. वसाहतीच्या स्वातंत्र्याची मागणी म्हणजेच चांदोबाची मागणी असे टिंबटिंब म्हणाले होते. Lord Morley Minto. Lord डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिली टेलिग्राम लाईन टिंबटिंब ते टिंबटिंबपर्यंत टाकली होती. कलकत्ता ते आग्रा. शेतकऱ्यांसाठी सहकारी पतपेढ्या स्थापन कोणी केल्या? Lord Curzon. 1901मध्ये कृषी महानिरीक्षकाची नेमणूक कोणत्या यांनी केली? Lord Curzon. Pusa येथे शेतकी संशोधन संस्था स्थापन कोणी केली? Lord Curzon. दुष्काळ समिती कोणी नेमली? Lord Curzon. Agra येथे सर्वोच्च न्यायालय स्थापना कोणत्या गव्हर्नरने केली? Lord William Bentinck. Coorg संस्थान खालसा कोणत्या गव्हर्नरने केले? Lord William Bentinck. Allahabad येथे रेव्हेन्यू बोर्डाची स्थापना कोणत्या गव्हर्नरने केली? Lord William Bentinck. Peninsular व ओरिएंटल या आगबोट कंपन्या सुरू कोणत्या गव्हर्नरने केल्या? Lord William Bentinck. वरच्या ब्रह्मदेशाला ब्रिटिश मुलुखात कोणी सामील करून घेतले? Lord Dufferin. Lord डलहौसीच्या बाबत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत ते सांगा. रेल्वे आयोग सुरू कोणी केले? Lord Dalhousie. स्वतंत्र सार्वजनिक बांधकाम खाते निर्माण केले कोणी? Lord Dalhousie. 1852मध्ये तार विभागाची स्थापना कोणी केली? Lord Dalhousie. 1854मध्ये पोस्ट कायदा संमत करून टपाल तिकिटाची सुरुवात कोणी केली? Lord Dalhousie. स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? सी राजगोपालचारी. 1872मध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर टिंबटिंब यांचा खून केला. Lord Mayo. भारतामध्ये दत्तक वारसा नामंजूर हे धोरण कोणत्या गव्हर्नरने स्वीकारले? Lord Dalhousie. 1846 साली लॉर्ड डलहौसी हार्डिंग्जने लिहिले, बंड होऊ नये, युद्धाची झटपट समाप्ती व्हावी अशी साम्राज्य सुरक्षित राहावे यासाठी टिंबटिंबची योजना केली होती. रेल्वेची. क्लाईव्हने डॅश डॅश शाह आलमला दिले होते, परंतु बादशहाच्या सेवेने बक्षीस म्हणून त्याने ते मराठ्यांना देऊन टाकले. अलाहाबाद व कोरा. भारताची राजधानी कलकत्ता येथून दिल्लीला नेणाऱ्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलचे नाव सांगा. लॉर्ड हार्डिंग्ज दुसरा. आधुनिक भारतात स्थानिक स्वराज्य सरकार टिंबटिंबने सुरू केले होते. Lord Ripon.
भारतीय संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलने अवलंबिले होते? लॉर्ड डलहौसी. मुंबईचे गव्हर्नर होते पहिले कोण? माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन, 1819 ते 27. पुण्यात रेसिडेंट म्हणून काम कोणी केले होते? Mount Stuart Elphinstone. दक्षिण कमिशनर कोण होते? Mount Stuart Elphinstone. Marathi भाषिकांचे गुणदोष त्यांना माहिती होते. कोण? Mount Stuart Elphinstone. Resident म्हणून पुण्याला असताना पेशवाईचा कारभार त्यांनी जवळून पाहिला होता. कोण? Lord Mount Stuart Elphinstone. Lord कर्झनने कोणत्या साली शेतकऱ्यांना कमी व्याजाने कर्ज मिळविण्यासाठी सहकारी पतपेढी कायदा केला? 1904. सार्वजनिक बांधकाम खाते PWD कोणी सुरू केले? लॉर्ड डलहौसी. 1857च्या उठावावेळी गव्हर्नर जनरल कोण होते? Lord Canning. Vernacular Press Act pass कोणी केला? Lord Lytton. भगवद्गीतेचे इंग्रजीत भाषांतर करणारे गव्हर्नर कोण? Lord Cornwallis. कोणत्या गव्हर्नर जनरलनी इनाम कमिशन 1828ला नेमले? Lord William Bentinck. त्यांनी प्रशासनाचे भारतीयकरण केले. त्यांनी अफगाण युद्धाचा शेवट केला. त्यांनी आर्म्स ॲक्ट रद्द केला. ते गव्हर्नर जनरल कोण? Lord Ripon. Ilbert bill कोणी पास केले? Lord Ripon. वूडचा खलिता लॉर्ड डलहौसी. भारतीय विद्यापीठ कायदा कोणी अंमलात आणला? Lord Curzon. टिंबटिंबने PWD public work department नावाने स्वतंत्र एक खातेच निर्माण करून हिंदुस्थानात रस्त्याचे जाळेच निर्माण केले. लॉर्ड डलहौसी. खाली नमूद केलेली चीड आणणारी कृत्ये कोणी केली होती? लॉर्ड लिटन यांनी चीड येण्याजोगी कृत्ये भारतात केली होती. वृत्तपत्रे स्वातंत्र्यावर नियंत्रण घातले होते. 1878 शस्त्र कायदा केला होता. ब्रिटिश प्रकाशन उत्पादनावरील आयात कर काढून टाकले. भारतीय नागरी सेवेत प्रवेश करण्याचे वय कमी करणे, हे सगळे कृत्य लॉर्ड लिटन यांनी केले होते. ब्रिटिश सत्तेदरम्यान जिल्हाधिकाऱ्याकडील न्यायिक शक्ती कोणी काढून घेतली होती? Lord Cornwallis. भारतासंदर्भात वसाहत स्वराज्याची मागणी म्हणजे चांदोबाची मागणी असा उल्लेख कोणी केला होता? भारत मंत्री मोर्ले मिंटो.
ग्रँड ट्रंक रोड कोणाच्या कारकिर्दीत झाला? Lord Bentinck. सार्वजनिक बांधकाम खाते कोणी केले? Lord Dalhousie. Indian road development committee कोणी स्थापन केली? बॅरिस्टर मुकुंदराव जयकर. हिंदुस्थान एअरक्राफ्ट लिमिटेडची स्थापना कोणी केली? श्री वालचंद हिराचंद. भारतीय शस्त्र कायदा कोणी आणला? लॉर्ड लिटन. प्रथम फॅक्टरी कायदा कोणी केला? लॉर्ड रिपन. भारतीय विद्यापीठ कायदा कोणी केला? लॉर्ड कर्झन. दत्तक वारस नामंजूर करून सातारा व नागपूर ही राज्ये खालसा केली कोणी? लॉर्ड डलहौसी यांनी. युद्धमार्गाचा अवलंब करून शिखांचे राज्य जिंकले कोणत्या गव्हर्नरने? लॉर्ड डलहौसी. गैरकारभाराच्या कारणास्तव औंधचे राज्य खालसा केले कोणत्या गव्हर्नरने? लॉर्ड डलहौसी. गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी मंडळावर नेमणूक झालेले प्रथम भारतीय कोण होते? सत्येंद्र प्रसाद सिन्हा.